कृपाळू बहारी कागारुसलासी कृपाळू बहारी कृपाळू बहारी
सलासी
हरी कृपा
पाळू बहारी रुसलासी पाळू बहारी पाळू
कागरोसलाची कपाळू गहारी कपाळू गहारी कागरोसलाचू कपाळू गहारी कपाळू गहारी.
बारीक वाजवा. आशा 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 मोह माया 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 आशा मोह माया माया आशा मोह माया लागलीस पाठी देवा लागलीस पाठी लागलीस पाठी देवा लागलीस काळ क्रोध दृष्टी पाहतसे कागरुसलास कागरुसलास कृपाळू बहारी कृपाळू बहारी कागरुसलासी कृपाळू बहारी कृपाळू बहारी कागरुसलासी
कपाळू गहारी कपाळू गहारी कागरोसलाची कपाळू गहारी कपाळू गहारी.
सावता म्हणे देवा नका ठेवू
म्हणे देवा नका ठेवू
सावता म्हणे देवा नका ठेवू
सावता नका ठेवू
सावता म्हणे देवा नका ठेवू येथे, सावता म्हणे देवा नका ठेवू येथे.
सावता
म्हणे देवा
नका ठेवू येथे, सावता
म्हणे देवा
नका ठेवू येथे.
ऐका ऐका, हा राग चारुकेसी. या क्लासिकल संगीतामध्ये बरं का सर, तुम्हाला समजा प्रवचनात कसा साज चढवायचा किंबहुना त्याला कसं रंग द्यायचा, कसा रूप द्यायचा, हे आपल्या हातात असतं ना. तसं गाणं मी मगाशी म्हणलं ना, गाणं शिकवून तुम्ही तेवढंच शिकणार. किती मास्तरांनी सांगितलं सा रे गा म प एवढाच मान, तेवढंच म्हणतो आपण. पण ज्याला इथून गाण्याची ताकद ज्याच्याकडे इथून येते ना, ते फार वेगळं असतं. बघा, हा एकच राग आहे बरं का साहेब, हा चारुकेसी राग. पण ज्यांच्याकडे मी शिक्षण घेतलं ते पंडित रघुनाथजी खंडाळकर. हा जो अभंग गायला तो सर तुमच्यासाठी गायला साहेब, सावता महाराजांचा म्हणून, आणि बरेच दिवसातून गायला, पण जमतंय मला थोडाफार जमतंय ना. तर तो खंडाळकरांनी याच रागात थोडासा बदल केला, पण फार सुंदर अभंग बांधला. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेनो, आणि कमी देवा काही नेनो. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे देवा.
गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे आवडीने.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. तसं वायकर सरांनी या शेवटच्या चरणामध्ये तालात बघा, तो जो म्हणजे चक्रदार एक थोडक्यात बांधलाय तो फार वेगळा आहे. तसा खंडाळकरांनी फार वेगळा बांधलाय बघा. तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता आपुल्या सायासे.
तुका म्हणे तुका म्हणे
देखो ताल गया तो बाल गया, नहीं स्वर गया तो सिर गया. हे इतकं अंतर असताना केसभर अंतर असताना का बरोबर का? हे अवघड आहे. पकडा. तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आम्हा जगदीसे, आम्हा जगदीसे सांभाळावे, आम्हा जगदीसे सांभाळावे वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
ऐका, हाच हाच राग पूर्वी मुंबईला एक महान महान भजन करणारे तुळशीराम बुवा दीक्षित, मारुती बुवांचे गुरुजी, मारुती बुवा बागडे, तुळशीराम बुवा दीक्षित, खाशाबुवा, हा खाशाबुवा कोकाटे, रमेशजी भाटकर गुरुजी, ही परत दामू अण्णा मालवणकर, ही सगळी मंडळी मी लहानपणी बघितलीत बरं का. हे माझं मोठं भाग्य आहे. तर त्या दादांनी एक अभंग बांधला होता, हाच राग, पण प्रत्येकाची ठेवण फार वेगळी. माझे अंतरीचे तोची जाणे एक, माझे अंतरीचे तोची जाणे एक, वैकुंठ नायक पांडुरंग, वैकुंठ नायक पांडुरंग गाता पुण्य होय, ऐकता लाभ संसार बंध तुटतील तुटतील माझे अंतरीचे तोची जाणे एक, माझे अंतरीचे तोची जाणे एक, वैकुंठ नायक पांडू म्हणा.
वैकुंठ नायक पांडुरंगा
पंडित अभिषेकी बुवांनी सर्वांच्या परिचित हाच राग, पण प्रत्येकाची बांधणी वेगळी. हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, चांदण्याच कोश माझ्या, चांदण्याच कोश माझ्या, प्रिय करासी पोचवा, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, विष्णुमय जग विष्णुमय जग विष्णुमय जग, धर्म विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, विष्णुमय विष्णुमय जग विष्णुमय. हा पण राग चारुकेशीच बरं का, इतका गोड राग आहे. पण बघा वारकरी चाल पण ह्यात आहे, मला ती आठवण आता. इतका गोड राग सुरेश वाडकरांनी सुद्धा गायले. लहानपण देगा देवा मुके साखरेचा रवा, लहानपण ते गा देवा, जयांगी मोठेपण तया यातना कठीण, लहानपण ते गा देवा, लहानपण. आणि बरं का सर, मला वारकरी संप्रदायात एक अनुभव आला. तुम्ही जेवढं लीन होताल ना, नम्र झाला भूता तेने, हा जेवढी तुमच्याकडे नम्रता आहे ना तेवढं तुम्हाला मिळतं, आणि जेवढा तुमच्याकडे अहंकार आहे ना तेवढा तुम्ही गाळात जाता.
कोण दिले?
नाही कळलं? हा, त्यामुळे मला आयुष्यात काही कमी पडलं नाही, आहे का नाही? बरोबर का नाही? बरोबर. त्यामुळे पाहिजे ते पाहिजे त्या वेळेला मिळतं, आणखी काय पाहिजे, आहे का नाही? त्यामुळे मूळ अभंग आज आमचे घनवट साहेब त्यांच्यासाठी गायला की सावता महाराजांनी स्वतः म्हणावं, दीन रंक पापी हीन माझी मती, आशा मोह माया याच्यापासून अलिप्त असताना देवा मीच तुझा भक्त, तरी तू माझ्यावर का रुसलास? हा, त्यामुळं भगवान परमात्म्याला साक्षात बघा, एवढा जगाचा विस्तार, विश्वाचा मालक, विश्वाचा मालक, विश्व म्हणजे किती मोठं, हा किड्या मुंगीपासून सगळं विश्व, सगळ्या पृथ्वीचं त्याचा मालक किती मोठा असेल हो. आणि ज्यांच्या हृदयात जाऊन बसतो ते सावता महाराज किती मोठे असतील, एवढं सांगितलं तरी भरपूर झालं, आहे का नाही? याचा अर्थ सावता महाराज म्हणतात, सावता म्हणे देवा नका ठेवू येथे, सावता म्हणे देवा नका ठेवू येथे, म्हणा
सावता म्हणे देवा नका ठेवू,
नका ठेवू येथे. हा
सावता म्हणे देवा नका ठेवू येथे.
हा, ये बहुत मुश्किल है भैया, इतना भी आसान नहीं.
हा, त्याला शिकावंच लागतंय. बरोबर, म्हणजे खरंच सोपं नाही. आपण सहज बोलून जातो, या महाराज तुमच्यासारखं आम्ही पण म्हणतो, पण एवढं अवघड आहे ना की त्याला खरंच शिकावंच लागतंय. हा, गुरुशिवाय ज्ञान नाही. आणि ही संगीत विद्या अशी आहे ना, ह्यात वशिला चालत नाही. कॉपी करता येते का? नाही नाही. परीक्षेत एखादा मार्कचा पेपर असला तर लिहिता येतो, पण इथं समाजात कॉपी करून दाखवता येते का? नाही. तुम्ही प्रात्यक्षिकच दाखवायचं असतं. बरोबर. सावता म्हणे देवा, हे देवा, आ हे सावता, हे सावता, म्हणे देवा नका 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 ठेवू, उचलोनी अनंते, उचलोनी अनंते, नेही वेगी कागारुसलासी
कपाळू गहारी, कपाळू गहारी, कागरुसलासी कपाळू गहारी, कपाळू गहारी.
कागारुसला शिरुसला शिरुसला कागारुसला शिरुसला शिरुसला कागारुसला शिरुसला शिरुसला कागारुसला शिरुसला शिरुसला कागारुसलासी कृपाळू बहारी, कृपाळू बहारी, कृपाळू बहारी, कृपाळू बहारी, कृपाळू बहारी, कृपाळू बहारी.
वा, हा घ्या घ्या, लाईनीने घ्या बाकी. सब लोगों को एक भगवान ने गाड़ी दी है सर जी, बहुत बढ़िया गाड़ी दी है. ये गाड़ी जी है ना, हाँ ठीक है, आवाज सुनिए, सुनिए, ध्यान से सुनिए और मन से सुनिए. जो भगवान ने गाड़ी दी है ना तुम सबको, हमें, ये भगवान की गाड़ी है, उसको चलाना कैसा है आपके हाथ में है. तो कबीर जी उस वक्त लिख कर गए हैं, देखिए सुनिए. हे भैया रे, हे भैया, भैया रे, हे भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे, भैया गाड़ी वाला रे, भैया गाड़ी वाला रे, ए भैया, भैया रे, ए भैया, हे भैया रे, भैया रे, ए भैया रे, भैया रे, भैया गाड़ी वाला रे, भैया गाड़ी वाला धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, हाक रे, धीरे गाडी, धीरे गाडी
करे।
गाडी तेरी रंग बिरंगी, बैल तेरे गुलजार। हे भैया रे भैया रे भैया गाडी वाला रे, भैया गाडी वाला रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक, वाह वाह, धीरे गाडी हाँ, धीरे
गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे।
गाडी तेरी छेद छबीली, बैठने वाली लाल रे, ए भैया रे भैया रे भैया गाडी वाला रे, भैया गाडी वाला रे, धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे, दस दरवाजे बंद हुए जब निकल खड़े अवसान. दस दरवाजे बंद हुए जब निकल खड़े अवसान. हे दस दरवाजे बंद हुए जब निकल खड़े अवसान. दस दरवाजे बंद हुए जब निकल खड़े अवसान. ऐसा गुरु कोई नहीं मिलेगा, कसी लगाम फेर ले. हे भैया रे, हे भैया रे, भैया रे, भैया रे, भैया गाड़ी वाला रे, भैया गाड़ी वाला रे, धीरे गाड़ी हाँ करे, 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 धीरे गाड़ी हाँ करे.
धीरे गाडी हाक रे, धीरे गाडी हाक रे.
गाड़ी अटके रस्ते में, गाड़ी अटके रस्ते में, गाड़ी अटके रस्ते में, ओए गाड़ी अटके रस्ते में. देखिए, सुनिए, ध्यान से कई लोगों की गाड़ी बीच में अटक जाती है, किसका पाँव जाता है, हाथ जाता है, किसको कोई रोग होता है और बहुत बुरी तरह से जीता है. बात समझ में आई? गाड़ी सबकी ध्यान से चली जाती नहीं सीधे रास्ते से. कई लोगों की गाड़ी बीच में अटक जाती है. कबीर जी कहते हैं, हाँ गाड़ी अटके रस्ते में मजल पड़ी है दूर, कहत कबीरा है.